नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. मुस्लिम धर्मातील पवित्र उत्सव म्हणजे रमजान ईद सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. कंधार येथील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी परंपरेनुसार मतदारसंघातील सर्वच राजकीय पक्षाचे पुढारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी ईदच्या शुभेच्छा देत दिनांक सात मे रोजी होणाऱ्या मतदानात जास्तीत जास्त सर्व मतदारांनी सहभाग नोंदवून लोकशाहीला प्रबळ करावे असे प्रशासनाच्या वतीने आवाहन केले. तर सर्व राजकीय नेत्यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. रमजान ईद ईद निमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रशासनाच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. लोकशाहीचं आता सक्षमीकरण चालू आहे आणि त्याचंच एक पर्व म्हणून आता लोकसभेचं आपलं निवडणूक सात मे या दिवशी आहे. सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि लोकशाहीला प्रबळ करावं. धन्यवाद.
रमजानच्या पवित्र सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आणि सर्व जनतेला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. अत्यंत सलोख्याचा आणि आनंदाचा हा सण आहे. आम्ही सर्वजण ईदग्यावर या सगळ्या बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. आमच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा.
पवित्र रमजान ईद निमित्त सबंध कंधार लोहा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण सर्व भारतीयामध्ये, मुस्लिम आणि हिंदू समाजामध्ये, सर्व समाजामध्ये एकतेचं प्रतीक असून या निमित्तानं, या सणाच्या निमित्तानं सर्व समाजामध्ये एकोपा, सामाजिक बांधिलकी, देशप्रेम वाढावं एवढीच या प्रसंगी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकता, बंधुत्व आणि एकात्मतेचं प्रतीक असलेल्या पवित्र रमजान ईदच्या मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
रमज़ान के पावन महीने में सभी मुस्लिम भाइयों को ईद की बहुत बहुत मुबारकबाद. ये ईद भाईचारे का संदेश लेके आया है, ये ईद एकता का संदेश लेके आया है. ऐसा ही भाईचारा हमेशा कायम रहे इस मुल्क में, यही आज भगवान से मैं प्रार्थना करता हूँ. और इसके साथ आज महात्मा ज्योतिबा फुले की जयंती, उनके चरणों पे मैं मानाची कोटि कोटि जय क्रांति करता.